आपण पाहताय महादूत न्यूज सत्यासाठी सज्ज अन्याय विरुद्ध जागृत कॉपर वायर चोरणारी शिरोडची टोळी गझाड तालुका पोलिसांची दमदार कारवाई कॉपर वायर चोरणारी धुळे तालुक्यातील शिरूड येथील टोळीला पकडण्यात धुळे तालुका पोलीस निरीक्षक धनंजय पाटील व त्यांच्या पथकाला यश आलं आहे सदर टोळीकडून पिकअप वाहन आणि कॉपर वायर असा दोन लाख दहा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय धुळे जुनावणे शिवारातील हिलाल ताराचंद पाटील यांच्या शेतातील एलटी लाईनच्या पोलवरील चारशे पन्नास फूट कॉपर वायर चोरट्यांनी चोरून नेली होती या प्रकरणी सबस्टेशन बोरकुंडा येथील महावितरणचे कर्मचारी संजय सीताराम वळवी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून धुळे तालुका पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता पुण्याचा तपास पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाल्यानंतर स्थानिक नागरिकांशी साधलेला संवाद त्यांची सतर्कता लक्षात घेऊन शिरोड परिसरात तपासणी सुरू करण्यात आली या दादाभाऊ ईश्वर महाले अतिश किरण शिरसाट विकी सुभाष कोळी रामदास बालू कोळी आणि अनिकेत राजेंद्र कोळी या संशयितांना चौकशी ताब्यात घेतले पोलिसांनी चौकशी दरम्यान पोलिसी खाकी दाखवताच त्यांनी कॉपर वायर लंपास केल्याची कबुली पोलिसांना दिली यावेळी त्यांच्याकडून एकूण दोन लाख दहा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली आहे नमस्कार धनंजय पाटील तालुका पोलीस स्टेशन आ, तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा सहाशे पाच अब्लिक पंचवीस एस कलम तीनशे तीन, तीन एकशे सव्वीस दोन वगैरे दाखल होता याच्यामध्ये एम एस सी बी सी इलेक्ट्रिक वा, वायर चोरी बद्दल तक्रार होती त्याच्यामध्ये सुरुवातीला आम्ही एक आरोपी त्याच्यामधला रंगे हात पकडला त्याच्यानंतर त्याने दिलेल्या माहितीवरून चार आरोपी याच्यामध्ये चा निष्पन्न झाले त्यांनी या संदर्भात जी गाडी वापरली होती बोलेरो पिकअप ती पण जप्त केली एक मोटरसायकल पल्सर आहे ती पण जप्त केलेली आहे असा एकंदर दोन लाखाच्या वर जवळपास गाडी माल जवळ तो जप्त करण्यात आलेला आहे याच्यामध्ये अजूनही आरोपी निष्पन्न होण्याची आम्हाला दाट शक्यता आहे अजूनही चोऱ्या उत्पन्न निष्पन्न होण्याची शक्यता आहे याच्यात अधिक तपास चालू आहे